हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 3 ऑक्टोबर वार आहे गुरुवार आणि उद्यापासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. अश्विन शुद्ध प्रतिपदा या तिथीपासून नवरात्रीचे महापर्व म्हणजे महाउत्सव हा सुरू होतो. नवदुर्गेच्या 9 रूपांचे नवरात्रामध्ये पूजन, भजन, कीर्तन, त्याचप्रमाणे नामस्मरण, जप, आराधना, उपासना करण्याची परंपरा प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. तर उद्या 3 ऑक्टोबरला नवरात्रीचा पहिला दिवस आहे आणि या दिवशी घटस्थापना केली जाणार आहे आणि या दिवशी पहिली माळ असून नवदुर्गेचे प्रथम स्वरूप शैलपुत्री देवीला समर्पित आहे. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी शैलपुत्री देवीचं महत्त्व, महात्म्य, त्याचप्रमाणे या दिवशी कोणता मंत्र आहे, कोणता नैवेद्य आपल्याला म्हणायचा आहे आणि कोणती माळ आपल्याला अर्पण करायची आहे, म्हणजे कोणत्या फुलांची माळ आपल्याला अर्पण करायची आहे, या दिवशी कोणता रंग असणार आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, शैलपुत्री देवीच्या ललाटावर अर्धा चंद्र स्थापित आहे आणि देवीच्या उजव्या हातात त्रिशूल आणि डाव्या हातात कमळाचं फूल आहे. नंदी हे शैलपुत्री देवीचं वाहन आहे, म्हणून शैलपुत्री देवीला ऋषभ भारुडा असं सुद्धा संबोधलं जातं. देवी सतीने हिमालय कन्येच्या रूपात जन्म घेतला, तीच पुढे शैलपुत्री म्हणून ओळखली जाऊ लागली. आणि नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्री देवीचे पूजन केल्याने चंद्रदोष हा नाहीसा होत असतो. त्याचप्रमाणे व्यक्तीच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात असं सुद्धा म्हटलं जातं. नवरात्रीची पहिली माळ असणार आहे गुरुवारी आणि या दिवशीचा रंग असणार आहे पिवळा. पिवळा रंग हा धर्माचे प्रतीक आहे आणि गुरुग्रहाचा हा रंग शरीरातील सर्व इंद्रियांमध्ये असतो. आपल्या सनातन धर्मात पिवळ्या रंगाला विशेष महत्त्व दिलं जातं. घरात कोणतेही धार्मिक विधी किंवा पूजा होत असेल तर या काळात पिवळा रंग वापरणं अतिशय शुभ मानलं जातं आणि हा रंग भगवान श्री हरिविष्णूंना सुद्धा खूप आवडतो. पिवळा रंग हा सूर्याच्या नकारात्मक ऊर्जेचा प्रतीक मानला जातो आणि याच कारणामुळे पूजेच्या वेळेला पिवळ्या रंगाचे कापड पसरवणं हे सुद्धा शुभ मानलं जातं. आणि म्हणूनच उद्याच्या दिवशी आपल्याला आवर्जून पिवळ्या रंगाचं वस्त्र हे परिधान करायचं आहे आणि या दिवशीचा मंत्र असणार आहे या देवी सर्व भूषेतु शैलपुत्रे रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. तर हा मंत्र आपल्याला उद्याच्या दिवशी आवर्जून म्हणायचा आहे आणि हा मंत्र कमीत कमी तुम्हाला 108 वेळेला जर म्हणणं शक्य झालं तर आवर्जून 108 वेळेला या मंत्राचा जप करा.
देवी शैलपुत्रीचा आशीर्वाद हा तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. या दिवशीचा नैवेद्य असणार आहे ते म्हणजे गाईचं तूप. तर तुम्हाला या दिवशी गाईचं तूप जे आहे तर ते नैवेद्य म्हणून ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपण प्रत्येक दिवशी घटावरती एक माळ चढवत असतो, मग ती पानांची असते किंवा फुलांची असते. तर या दिवशी तुम्हाला घटावरती विड्याच्या पानांची माळ चढवायची आहे, कारण पहिल्या दिवशी जी विड्याची पानं असतात तर ती नागवेलीची पानं म्हणजे खाऊची पानं आपण असं याला म्हणत असतो. तर याच पानांची माळ जी आहे तर ती तुम्हाला घटावरती चढवायची आहे. आणि या दिवशी माता शैलपुत्री देवीला आपल्याला झेंडूची फुलं जी आहेत तर ती अर्पण करायची आहेत. त्यामध्ये तुम्ही पिवळ्या झेंडूची फुलं किंवा ऑरेंज कलरची झेंडूची फुलं म्हणजे नारंगी झेंडूची फुलं तर ती तुम्ही देवीला अर्पण करू शकता. त्याचप्रमाणे नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये अनेक जण 9 दिवसांचे व्रत करत असतात आणि जर तुम्ही नवरात्रीमध्ये व्रत करत असाल तर व्रताचा संकल्प केला असेल तर तुम्हाला एक उपाय करायचा आहे, म्हणजे तुम्हाला संपूर्ण 9 दिवस तुम्हाला कुमारिका पूजन करायचं आहे. प्रत्येक दिवशी तुम्हाला एका कुमारिकेला घरी बोलावून तिचा मानपान करायचा आहे. ज्या प्रकारे आपण नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये दुर्गा देवीच्या 9 रूपांची पूजा करत असतो, अगदी त्याच पद्धतीने प्रत्येक दिवशी एक कुमारिका मुलगी जी आहे तर ती घरी बोलवायची आहे आणि तिला तुम्ही दूध देऊ शकता, चहा देऊ शकता की आणि एखादी भेटवस्तू देऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला 9 दिवस एक एक कुमारिका जी आहे तर ती घरी बोलवायची आहे आणि तिचा मानपान हा करायचा आहे. जर तुम्ही व्रताचा संकल्प केलेला असेल आणि तुमची जी काही इच्छा तुम्ही देवीकडे मागितलेली असेल आणि जर तुम्ही व्रत करून जर या पद्धतीने घरी कुमारिका बोलून तिचा मानपान केला तर 100% तुमच्या मनातील इच्छाही पूर्ण होईल. तर चला, झालेली सेवा ही मी दुर्गा देवीच्या चरणी समर्पित करते. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.